गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीक यूट्यूब चॅनलला. तर आता आम्ही हल्लो आहे मिरज जंक्शनला. मधलं काही व्हिडिओ काय रेकॉर्डिंग करायला भेटले नाही, मोबाईलमध्ये चार्जिंग दमलेलं पण खूप होतं, जाऊन झोपलेलो. तर सकाळच्या वाजल्यात 12:30. आता ट्रेन थांबले मिरज जंक्शनला. तर केळी खात आहेत. व्हिडिओ काय काढायला भेटले ना, सगळे दमलेले, त्यामुळे सगळे झोपलेले. मोबाईलला चार्जिंग पण नव्हती. आता मिरजचा एक स्टॉप पुढंच कोल्हापूर आहे. अजून गँग कुठे आहे काय माहिती. उतरतोय.
माझा हा स्टॉप आहे, लास्ट स्टॉप माझा आहे. इकडनं सांगली घरी कराड मध्ये.
माणूस केवढूसा, बॅग बघ एवढे. इथं 20 मिनिटाचा होल्ड आहे गाडीचा. एवढी सगळी ट्रेन खाली असताना सुद्धा सौर्या आमचा बसला बा कुठे. सौर्या पप्पा व्हिडिओ बघतायत, परत पाठवणार नाही तुला. बघा का बघा बघा, याला बोलतोय इथं बसू नको, तरी शायनिंग मारतोय. शायनिंग शायनिंग मारतोय. त्याला बोलतोय बसू नको, तरी शायनिंग मारतोय. हा कोण कोण दिसतोय काय माहिती. इथं कोण आहे का सांगा, इथं कोण आहे का? शायनिंग मारतोय.
इथून असं मोबाईल काढून हात बीत दाखवलं.
पुन्हा तर हात दाखवला काका. बघा इथे पोरगी बघितले मिरजची.
पोरगी नाही, ते काका भेटलेले मला.
भावेश सावंत भजन प्रेमी.
ए, कपिलेश्वरचा फोटो तुझ्याकडे?
हा बघा परत गेला, बघा परत गेला, तुला सांगता बघा.
अरे काका भेटलेले आहे.
कुठले काका ट्रेन चालू आहे, कुठले काका दिसणार सांग मला.
आता कोण नाही, आता कोण नाही, आता कोण नाही.
कुठले काका दिसणार आहे?
अरे आता कोण आहे? मगाशी इथं उभे होते.
घंटा उभे होते. इथे सगळं बघा शेतच आहे आजूबाजूने.
ए प्रतीक, कपिलेश्वरचा फोटो आहे का? कपिलेश्वरचा फोटो आहे का? फोटो दे ना मला, स्टेटसला टाकायचे फोटो.
कशाला टेटसला?
स्टेटस माझी जीप जळली, मला बोलायला नाही जमत.
हा,
स्टेटसला टाकायचं, स्टेटसला. स्टेटस तर स्वतःला मी काय झालं?
मिरज जंक्शन सोडून आता ट्रेन थांबली आमची. कोणतं स्टेशन आहे माहित नाही. सिग्नलला थांबले. इथं फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा.
आता तुम्ही हे बघू शकता. आणि इथे आम्ही स्टेशनवरती उभे आहेत.
हा रिपोर्टर आले, रिपोर्टर आलेत. हा रिपोर्टर आलेत.
आम्ही खास तिरुपतीवरनं इथे आलेलो आहे.
हे आणि आकाश भरलेलं आहे.
हा
आता चाललोय कोल्हापूरला. कोल्हापूरला महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
Reporter reporter.
Reporter Bhavesh Sawant.
सरकारचा हा निष्काळजीपणा आहे.
कसला?
हे आकाश
व्यंकटेश्वर बालाजी.
कोल्हापूर स्टेशन आला अशा प्रकारे.
तुम्ही बघू शकता.
आता आम्ही कोल्हापूरला पोहोचलोय.
तुम्ही बघू शकता.
हा हा
हे मला पण दाखव इकडे.
हे ना घे, ना घे, हे बे दोघांना घे, कॅप्चर कर परत परत. या.
हा.
Welcome to Kolhapur.
अरे लाका काय बोलला ना भारी.
मित्रांनो, आता फायनल आम्ही कोल्हापूरला पोहोचलोय. आत्ताच रीच झालोय. सामान गाडीतनं उतरवलंय.
मी घेऊन येतो.
जाऊ पहिला रूम बघू, त्यानंतर मग दर्शनाचा प्लॅन नंतर करू. आता सगळे दमले, त्यानुसार आता पहिला आराम करूया. तर आमचे ट्रेन आले, थांबले इथे. हे बघा, दिंडी निघाली लगेच. तर रूम गेल्यावर भेटतो. इथे कोल्हापूर स्टेशन. आम्ही चौघात बाकी आहेत, आम्हाला रिक्षा भेटत नाही. ही गँग पण इथं बसले.
हॅलो हॅलो.
तर अभि गँग.
त्यांना कोणा जातोय? येस, हा बोला. हा, आता आम्ही थोड्या वेळात तुला दाखवतो.
हा बोला काय? हा हा कोल्हापूर स्टेशन. आम्हाला रिक्षा नाही भेटले, रिक्षात बसून जाऊ, रूम बघू, त्यानंतर मग पुढे भेटू. फायनली आता रूमवर पोचले आम्ही.
एक वर्ष होईल
बघा, सामान सगळं ठेवलं इथे आणि सगळे लाईने झोपल्यात, आराम करतायत, दमलेत सगळे.
स्प्रे का मारला माहितीये का? स्प्रे का मारला मुद्दा
सगळे आराम करतायत. हा ओ
म्हणजे करणार नाही.
आता बघा इथं मी बघू शकता, मी हा परफ्यूम वापरतो.
हा,
झाला. हे काय काय न्यूजपेपर आहे इथं.
वापरतोय तो आधी
सगळ्यांच्या इथे कपडे चेंज करून आता चालले दर्शनाला सगळ्यांना.
चालतोय मी.
अभि नाही
आता नाही.
तर आम्ही सगळे चाललो दर्शनाला. आला आहे अभि, अंबादास काका. ओ इकडे बघा ना.
बाप बेटा
आता सगळे आता कपडे चेंज करून चाललो दर्शनाला सगळ्यांना.
हाय. हो हाय.
विचारू.
फायनली आता महालक्ष्मी मंदिरामध्ये पोहोचलो आम्ही. जाऊ दर्शनाकडे चाललो आता. कोल्हापूरला पाऊस आहे थोडा आता सध्या तर नाही, पाऊस कमी झाला. पहिला बालाजीचं मंदिर आहे इथे स्टार्टिंगला, सगळे पाया पडतात
हॅलो, इथं लाईनीला उभी आहे.
सर्व पोटी घेऊन.
नाही, इथे बाहेर आहे. इकडं मेन गेटच्या इकडं या, इकडं पुढं.
फायनली आता आमचं महालक्ष्मीचं दर्शन झालंय. सगळ्यांनी फोटो बिटो पण काढले, सुंदर दर्शन झालेलं आहे. सगळे चालले परत.
अतिशय सुंदर दर्शन झालं आम्हाला, आरती पण भेटली.
ओरिजिनल सारखं.
नशिबात. हे मार्केट आहे मंदिराच्या बाहेरचं. तर आता मित्रांनो, इथं आमचं जेवण झालंय. तर जेवण आता चालतंय. आत्ताच रंकाळा तलावला जाऊन आलो, पण व्हिडिओ काढता नाही कारण की पूर्ण काळोख आहे इकडं, तेवढं काय कॅप्चर करायला भेटणार नाही.
आम्ही उद्याच्या दिवसात ट्राय करूच व्हिडिओ काढायला.
तर उद्याचा प्लॅन काय ते अजून फिक्स नाही, पण काय प्लॅन असेल तर समजेल तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये नंतर. तर आधी आमचे काय प्लॅन ठरवत आहेत काय माहिती.
भाऊ.
होय, पुढं पुढं.
कोल्हापूरच्या वेदरवर पुढचा प्लॅन डिसाईड होईल.
कारण की तिरुपतीला अजिबात पाऊस नव्हता, तर मरणाचा पाऊस आहे. तर वेदरनुसार आम्ही आमचा पुढचा प्लॅन तयार करू.
भरलंय पाणी खूप, म्हणजे आता थांबलंय
तर आमचं नशीब एवढं चांगलं आहे की आता पाऊस नाही, तर उद्याचे 2 दिवस पण नको असू दे, तर आम्हाला इथं नवीन नवीन ठिकाण एक्सप्लोर करायला भेटेल.
आम्ही असं फिरतोय, तुम्हाला वेगवेगळे स्पॉट एक्सप्लोर करता येतील मग
संपला की विषय काय?
आम्हाला पण त्यांना पण.
आमच्या सोबत.
हा.